श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज काही केल्याने व्यवसाय चालत नाही, दुकान चालत नाही. तुमचा कोणताही व्यवसाय असू द्या, छोटा मोठा, तुम्ही खूप प्रयत्न करता पण काही केल्याने चालत नाही. मग तो व्यवसाय घरामधून हा करत असाल, छोटा मोठा कोणताही, तुम्ही पाहिलं असेल नवीन व्यवसाय तुम्ही सुरू करता तेव्हा खूप चालतो, पण काही दिवसांनी व्यवसाय चालत नाही. मग असे का होते ते पहा. निगेटिव्हिटी, वाईट नजर, कोणाची वाईट नजर लागू शकते. मग तुम्ही खूप विचारात पडता. चांगला चालणारा व्यवसाय अचानक ठप्प पडतो तेव्हा समजून जा काहीतरी निगेटिव्हिटी आहे किंवा कोणाची तरी वाईट नजर लागली आहे. व्यवसाय कोणताही असू द्या, छो जसा की दुकान, भाजीपाला व्यवसाय, पार्लर किंवा कोणताही. खूप वेळा तुम्ही पाहिलं असेल जिथे मोठे मोठे दुकान असतात तिथे एका काचेच्या ग्लासमध्ये पाणी आणि लिंबू ठेवतात, ठेवलेला असतो. तेव्हा तुम्हाला तुम्हालाही समजत नाही, पण हे लिंबू ठेवणे म्हणजे व्यवसाय व्यवसायामध्ये कोणाची नजर लागू नये, कोणी कोणतीही निगेटिव्हिटी येऊ नये, व्यवसाय चांगला चालावा यासाठी ठेवले जाते. तसेच तुमच्याही घरामध्ये किंवा दुकानामध्ये तुम्हाला वाटले की व्यवसाय घरामध्येही काय होते, भरपूर वेळा तुम्ही तुमच्या घरामध्ये सतत काही ना काही आजारपण किंवा सतत भांडण, चिडचिड, थोडंही बोलले की घरामध्ये तुम्हाला लगेच तुमच्या घरामध्ये भांडण तयार होते. कोणालाही काहीही सहज बोलले तरीही पटकन भांडण होतात किंवा तुम्हाला तुम्ही बाहेर फिरून आलो आणि तुम्हाला घरामध्ये जेव्हा तुम्ही येता तेव्हा वाटतं घरामध्ये बसाय म्हणजे बसायला नको वाटतं, मन लागत नाही, तेव्हा तुम्ही समजून जायचं आहे की तुमच्या घरामध्ये काहीतरी निगेटिव्हिटी आहे किंवा तुमच्या घराला कोणाची तरी वाईट नजर लागली आहे. पण तुम्ही जेव्हाही हा उपाय करता तेव्हा तुमच्या घरामधनं पूर्ण निगेटिव्हिटी लगेच बाहेर निघून जाते आणि जे काही कोणाची वाईट नजर लागली असेल तेही लगेच दूर होते. म्हणून हा उपाय तुम्ही खूप श्रद्धेने करायचा आहे आणि प्रत्येक वेळेस करायचा आहे. कधीही तुम्हाला असं वाटणारच नाही की कोणाची तरी निगेटिव्हिटी आहे किंवा वाईट नजर, कारण तुम्ही हा उपाय करता तेव्हा त्या उपायामध्ये जेव्हा तुम्ही हा उपाय करता तर कोणाचीही निगेटिव्हिटी किंवा वाईट नजर हे लागतच नाही, कारण हा उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी आहे. तुम्ही हा उपाय नक्की करावा. घरामध्येही तुमच्या काही असं वाटत असेल की निगेटिव्हिटी आहे, भरपूर काही नजर लागली आहे, कोणाची वाईट नजर, अचानक घरामध्येही खूप काही सर्व काही चांगलं असतं, कुटुंबामध्येही खूप आनंद असतं.
पण अचानक असे होते की काही कारणाने किंवा कोणाची वाईट नजर लागेल किंवा निगेटिव्हिटी घरामध्ये खूप जास्त झाली की तेव्हा तुमच्या घरामध्ये सतत भांडण होतात. कोणी सहजही कोणाला बोलले तर ते पटकन चिडतात, मग ते तुमच्या घरामध्ये भांडण तयार होतं किंवा घरामध्ये मन लागत नाही, कोणी एकमेकांशी व्यवस्थित बोलत नाही. तेव्हा समजून जायचं आहे की घरामध्ये तुमच्या निगेटिव्हिटी भरपूर आहे आणि कोणाची तरी वाईट नजर लागली आहे. तेव्हा हा उपाय करायचा आहे. तुमचा व्यवसायही कोणताही असू शकतो, छोटा मोठा व्यवसाय हा प्रत्येकाचा व्यवसाय हा मोठाच असतो, कोणाचा छोटा मोठा हा व्यवसाय नसतो, पण आपला व्यवसाय आपल्यासाठी खूप मोठा असतो. म्हणून तो व्यवसाय व्यवस्थित चालावा म्हणून तुम्ही हा उपाय करायचा आहे. हा उपाय खूप लवकर रिझल्ट देतो आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत, जे काही तुमच्या अडचणी आहेत त्यातून पटकन तुम्हाला बाहेर काढतो हा उपाय. मग हा उपाय तुम्ही घरामध्येही करू शकता. तुम्हाला वाटेल की व्यवसाय चालत नाही, घरामध्ये निगेटिव्हिटी आहे, तेव्हा हा उपाय नक्की करा. मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींचे नाव घेतल्याने तुमच्या मनातल्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण होतात आणि स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावरती राहते. म्हणून श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मग तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कोणत्याही मंगळवारपासून सुरू करायचा आहे. मंगळवारी करा. जेव्हा तुम्ही रात्री दुकानामध्ये दिवा अगरबत्ती लावता तेव्हा तुम्ही एक ग्लास घ्यायचा आहे काचेचा, त्यामध्ये पाणी भरायचे आहे, चांगले एक लिंबू घ्यायचे आहे, ते लिंबू त्यामध्ये टाक टाकायचे आहे. लिंबू हे चांगलेच घ्या म्हणजे लवकर खराब होणार नाही. आणि लिंबू आणि पाणी तुम्ही त्या ग्लासमध्ये टाकलं आहे तेव्हा हनुमानचा तुम्हाला कोणताही एक मंत्र बोलायचा आहे आणि ग्लास पूर्ण दुकानमध्ये फिरवायचा आहे. दुकानमध्ये हा ग्लास फिरवायचा आहे आणि टेबलवर किंवा उंच ठिकाणी ठेवा, जेणेकरून प्रत्येक व्यक्तीला लोकांची नजर त्यावर पडेल. आणि प्रत्येक मंगळवारी हा उपाय करा. प्रत्येक मंगळवारी लिंबाला लिंबू बदला आणि पाणीही बदला. लिंबू कचऱ्यामध्ये फेकून द्या आणि पाणी कोणत्याही झाडात टाका. हा उपाय खूप प्रभावी आहे, तुम्हाला लगेच प्रभाव दिसून येतो. एक दिवस दिवसात फरक पडतो. नक्की करून बघा, व्यवसाय खूप चालेल. लोकांची वाईट नजर लागली असेल तेही निघून जाईल. आणि हा उपाय तुम्ही घरामध्येही करू शकता. जसे की निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी खूप प्रभावी उपाय आहे.
तुम्हाला करायचा आहे एकदाच आणि याच तुम्ही एकदा उपाय केला की तुम्हाला लगेच याचे प्रभाव दिसून येतात, म्हणून हा उपाय करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.